श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे धनतेरस. धन्वंतरी देवतेची पूजा आपण या दिवशी करत असतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी यमदीपदान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी यमदीपदान हे केलं जातं. तर हे यमदीपदान का केलं जातं? तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींचं अपमृत्यूपासून रक्षण व्हावं यासाठी आपल्याला या दिवशी यमासाठी आपल्याला एक दिवा लावायचा असतो. तर हे यमदीपदान आपल्याला कसं करायचं आहे, कणकेचा दिवा आपल्याला लावायचा आहे का पंतीचा दिवा आपल्याला या दिवशी लावायचा आहे, त्याचबरोबर यामध्ये एकेरी वात घालायची आहे का दोन वाती यामध्ये घालायच्या आहे, तर कोणतं तेल यासाठी आपल्याला वापरायचं आहे, यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे दिव्यामध्ये, त्याचबरोबर बघा हा दिवा कोणत्या दिशेला तोंड करून लावायचा आहे, हा दिवा लावताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यमदीपदान हा विधी आपल्याला वर्षातून एकदा दिवाळीच्या काळामध्ये हा विधी केला जातो. आता यमदीपदान केल्यामुळे काय होतं, तर आपण यमदेवांना आपण प्रार्थना करत असतो की आपल्या घरातील कोण व्यक्तींना अपमृत्यू यायला नाही पाहिजे, यासाठी आपल्याला यमदेवतांना प्रार्थना या दिवशी आपल्याला करायची असते. तर अकाली मृत्यू म्हणजे काय, तर बघा अचानक येणारा मृत्यू किंवा कमी वयामध्ये येणारा मृत्यू टाळण्यासाठी आपल्याला प्रार्थना या दिवशी करायची आहे. तर बरेच जण हा विधी करतात, म्हणजे त्यांच्या पिढ्यानपिढे हा विधी यमदीपदान केलं जातं. आणि त्याचबरोबर बघा बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा बरेच जण हा विधी करत नाहीत. तर तुम्ही ज्याप्रमाणे आतापर्यंत म्हणजे हे यमदीपदान तुमच्याकडे करत असाल तुम्ही पिढ्यानपिढ्या, तर तुम्ही ज्या पद्धतीने हे यमदीपदान करतात तशाच पद्धतीने तुम्हाला यावर्षीसुद्धा यमदीपदान करायचं आहे. आणि बघा ज्यांना माहिती नव्हतं त्यांनी या वर्षीपासून तुम्ही यमदीपदान करायला सुरुवात करू शकता. आता या वर्षी तुम्ही ज्या पद्धतीने यमदीपदान करणार आहेत तीच पद्धत तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. तर बघा म्हणजे यमदीपदान करण्याच्या सुद्धा थोड्या 2-3 पद्धती आहेत. जसं बघा आपण यमदीपदान करण्यासाठी आपण कणकेचा सुद्धा दिवा बनवू शकतो, त्याचबरोबर पण मातीची जी पंती असते ती सुद्धा आपण वापरू शकतो. आता तुमच्या घरी ऑलरेडी तुम्ही यमदीपदान वर्षानुवर्षे तुम्ही करत असाल तर तुम्ही मातीचा पंती वापरत असाल तर तुम्ही तीच वापरावी, आणि तुम्ही कणकेचा दिवा वापरत असाल तर तुम्ही कणकेचाच दिवा लावावा. आता समजा तुम्हाला यावर्षी यमदीपदान करायचं आहे तर तुम्ही ठरवा की तुम्हाला मातीचा दिवा लावायचा आहे की कणकेचा दिवा लावायचा आहे. तुम्ही यामधला मातीचा किंवा कणकेचा दिवा कोणताही दिवा तुम्ही या दिवशी लावू शकता. आणि त्याचबरोबर बघा आता आपल्याला कणकेचा दिवा कसा बनवायचा आहे, गव्हाचं पीठ असतं, तर गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही त्याचा गोळा बनवायचा आहे आणि त्याचे बघा एक मोठा दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि त्याचबरोबर दोन मुटके आपल्याला बनवायचे आहेत. आता मुटके कसे बनवायचे असतात ते प्रत्येकांना माहितीच असेल, तरी बघा दोन आपल्याला पिठाचे गोळे घ्यायचे आहेत, तर ते लांब करायचे आहेत आणि आपल्या बोटांचे ठसे त्यावरती उमटवायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मुटके बनवायचे आहेत. बघा मुटके सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही फक्त दिवा लावला तरी चालतं. तर बघा दिवा थोडा मोठाच बनवायचा आहे. फक्त कणकेचा सुद्धा दिवा बनवू शकता किंवा कणिक आणि त्याच्यामध्ये असं हळद आणि थोडंसं गूळ टाकून सुद्धा तुम्ही दिवा बनवू शकता किंवा गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं हळद टाकून सुद्धा आपल्याला दिवा बनवता येतो. तर तिन्ही पद्धतीमध्ये तुम्ही कशाही पद्धतीने दिवा बनवू शकता. तर दिवा लावल्यानंतर 15-20 मिनिटं चालेल, एवढाही छोटा दिवा बनवायचा नाही, तर थोडा मोठा दिवा आपल्याला यासाठी बनवायचा आहे. त्याचबरोबर बघा यामध्ये एकेरी वात घालायची का दोन वाती घालायची आहेत, यामध्ये हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर यमदीपदान करताना आपल्याला एकेरीच वात यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर बघा यासाठी तुम्ही तेल वापरायचं आहे, आपल्याला मोहरीचं तेल वापरू शकतो. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर आपण जे देवासाठी तेल वापरतो ते वापरलं तरी चालतं. म्हणजे दिवा हा किती मुखी लावायचा आहे यमदीपदान करताना बघा हे सुद्धा ऑप्शनल आहे. म्हणजे तुम्ही एक मुखी दिवा लावू शकता, दोन मुखी दिवे लावू शकतात आणि चौमुखी सुद्धा दिवे तुम्ही यासाठी लावू शकतात. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही दिवा बनवायचा आहे. यमदीपदान हे आपल्याला कोणत्या वेळेला करायचं आहे, तर यमदीपदान हे आपल्याला 18 तारखेला जेव्हा धनतेरस आहे त्या दिवशी 18 तारखेला रात्री 8च्या नंतर आपल्याला यमदीपदान करायचं आहे. आणि बघा आपल्याला हा दिवा कुठे ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या घराच्या बाहेर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. बऱ्याच म्हणजे तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, मध्ये राहतात, रो हाऊसमध्ये राहतात, ते कुठे राहत असाल तिथे आपल्याला हा दिवा आपल्या दाराच्या बाहेरच आपल्याला ठेवायचा आहे. बरेच जण म्हणतात की आमच्या दाराच्या बाहेर जागा नाही तर आम्ही गॅलरीमध्ये ठेवलं तर चालतं का किंवा खिडकीमध्ये ठेवलं तर चालतं का, तर चालणार नाही. हा दिवा आपल्या घराच्या बाहेरच असायला पाहिजे. का बघ दाराच्या बाहेर दिवा का लावतो, तर यमदेवतांना प्रार्थना करायची आहे की या दाराच्या मध्ये येऊ नका यमदेव, कोणत्या घरामध्ये अकाली मृत्यू होऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. पण आपण गॅलरीमध्ये दिवा लावत असो किंवा खिडकीमध्ये दिवा लावत असो तर डायरेक्ट ते आपण यमदेवांना आपल्या घरी आमंत्रण देत आहोत असं याचा अर्थ होतो. यासाठी दीपदान करताना दिवा हा आपल्या घराच्या बाहेरच असायला पाहिजे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे बघा. आता समजा आपण 8च्या नंतर हा दिवा लावणार आहोत. तर या दिव्यासाठी आपल्याला एक आसन बनवायचं आहे. तर यासाठी काय करायचं आहे, तर तुम्ही एक पेपर घ्या, त्याच्यावरती 2 विड्याची पानं ठेवा आणि त्याच्यावरती थोडं अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. हे झालं आपल्या दिव्याचं आसन. आणि त्यावरती आपला जो तुम्ही कणकेचा दिवा ठेवणार असाल तर कणकेचा आपल्याला दिवा ठेवायचा आहे, किंवा तुम्ही आता पंतीचा दिवा वापरणार असाल तर तो दिवा आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे. जी आपल्या दिव्याची ज्योत आहे तर ती दक्षिण दिशेला येईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण दक्षिण दिशा ही बघा आपल्या पितरांसाठी पितरांची दिशा आपण मानतो, त्याचबरोबर यमदेवतेची सुद्धा दक्षिण दिशा मानली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींनी यमदेवांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फुल व्हायचं आहे. तुमच्याकडे लाह्या बत्ताशे असतील तर ते सुद्धा आपल्याला अर्पण आपल्या दिव्याला करायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. हा दिवा लावताना आपण दिव्यांची वगैरे पूजा झाल्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहे सगळ्यांनी आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि आपल्याला यमदेवतांना एक प्रार्थना करायची आहे. आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर मग मृत्युना पाशदंडाभ्या कालेन श्याम यासह त्रयोदशाम दीपदानात सूर्यज प्रियताम मम. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र 11 वेळेस सुद्धा म्हणू शकता किंवा 5 वेळेस म्हणा किंवा 1 वेळेस सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर या मंत्राचा अर्थ काय आहे बघा, त्रयोदशीच्या या दीपदानाने श्यामला देवीसह काळाचा अधिपती सूर्यपुत्र यमदेव माझ्यावर प्रसन्न हो आणि आमच्या कुटुंबाला अकाली मृत्यूपासून रक्षण करा, अशी आपल्याला यमदेवतांना प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी याचं काय करायचं आहे तर गोष्टी आपण अर्पण केल्या आहेत, म्हणजे आता तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही थोडे लाह्या बत्ताशे अर्पण केला तर ते सुद्धा तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता. आणि जे आपण विड्याची पानं घेतली होती तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत, फुल निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपला जो आपण कणकेचा दिवा बनवलेला आहे तर कणकेच्या दिवेचे बघा छोटे छोटे तुम्ही तुकडे करू शकता त्याचे आणि तुम्ही ते बघा मुंग्यांना खायला देऊ शकतात, पक्ष्यांना इतर खायला देऊ शकतात, कुत्र्याला खायला देऊ शकतात. आता तुम्ही समजा मातीची पंती तुम्ही लावलेली असेल तर ही जी मातीची पंती आहे त्यातला जो तिची जी वात आहे ते निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि जी मातीची पंती आहे तर ती मातीची पंती आपल्याला म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे किंवा म्हणजे त्या पंतीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे किंवा एका झाडाच्या खाली तुम्ही ही पंती देऊ शकता. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींसाठी आपल्याला या दिवशी यमदेवांकडे प्रार्थना करायची आहे.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.